इचलकरंजीत लिंगायत समाजाचा प्रांत कार्यालयावर मोर्चा. महात्मा बसवेश्वर महामंडळाचा सरसकट लाभ मिळावा. लिंगायत समाजाला महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचा सरसकट लाभ मिळावा या मागणीसाठी समस्त लिंगायत समाजाच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिष्टमंडळाच्या वतीने नायब तहसीलदार संजय काटकर यांना निवेदन देण्यात आले. तसेच या मागणीची पूर्तता न केल्यास जिल्ह्यातील लाखो समाज बांधवांसह जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. येथील श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहापासून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. मागण्यांसंदर्भात घोषणा देत मोर्चा प्रमुख मार्गावरून फिरून प्रांताधिकारी कार्यालयावर आला. त्या ठिकाणी शिष्टमंडळाच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनात राज्य सरकारने 9 ऑगस्ट 2023 रोजी जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली. परंतु या मंडळाची स्थापना करताना सरकारने ओबीसी दाखला असलेल्या लिंगायत समाज बांधवांनाच लाभ मिळावा अशी अट घातलेली आहे. ही अट चुकीची असून या जाचकटीमुळे 80 टक्क्यापेक्षा जास्त खुल्या प्रवर्गावर अन्याय झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात खुल्या प्रवर्गातील लिंगायत समाजाची संख्या मोठी आहे. त्यामुळे सरसकट लिंगायत समाजाची उन्नती झाली पाहिजे या हेतूने उर्वरित समाजाला वंचित ठेवणे अयोग्य आहे. लिंगायत समाजातील खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना उद्योग, व्यवसाय, शिक्षणासाठी अडचणी येत आहेत. आर्थिक मागास असल्यामुळे उच्च शिक्षणासाठी अनेक विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. व्यवसायासाठी भांडवल नसल्यामुळे उद्योग करताना लिंगायत युवक, युवती, महिलांना उद्योग, गृहोद्योग करताना अडचणी येत आहेत. त्यामुळे जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचा लाभ सरसकट लिंगायत समाजाला मिळावा, ओबीसीची अट काढावी आणि सुधारित अध्यादेश तातडीने काढावा, या मंडळाला स्वायत्त दर्जा देण्यात यावा अशीही मागणी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जगज्योती बसवेश्वर महाराज की जय या घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दणाणून सोडण्यात आला होता. तर यावेळी अशोकराव स्वामी यांनी लिंगायत समाजाच्या महाराष्ट्र राज्य युवक अध्यक्षपदी माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांची निवड झाल्याचे सांगितले. या मोर्चेत वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, माजी नगरसेवक संजय तेलनाडे, शिवबसू खोत, BS Doijad, Vilas Gatade, DM Birajdar, Prasad Khobre, Gajanan Sultanpure, Bhausaheb Wali, Annasaheb Shahapure, Yuvraj Mali, Pramod Patil, Shashikant Neje, Pradeep Wale, Nagesh Patil, Babasaheb Patil, Kishor Patil, Swapnil Chougule आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.